प्राथमिक केंद्र शाळा निमोण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्वच घरदार, त्यागिला अस्ति संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे थोर महापुरुषांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच म्हणतो, आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणायला लागेल. म्हणून तर म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिला आपणा जगवण्याचा, शिकवण्याचा अधिकार. विविधतेचे एकच आहे अमुची शान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. शेवटी या तिरंगा ध्वजाला वंदन करून मी माझे भाषण संपवितो.